G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
आखाडा बाळापूर कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत डोंगरकडा व लाख मेथा येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या जमिनीचे लिलाव हे सर्वांसमोर जाहीर प्रकटनात करण्यात यावे अशी मागणी आखाडा बाळापूर येथील सोपान उर्फ लक्ष्मणरावजी बोंढारे यांनी पणन महासंघ पुणे जिल्हा जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली, जिल्हा सहनिबंधक संस्था हिंगोली, विभागीय सहनिबंधक सहसंस्था छत्रपती संभाजीनगर, सहाय्यक संस्था कळमनुरी, कृषी उत्पन्न बाजार समिती आखाडा बाळापूर येथे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. मागील काही दिवसांपूर्वी आखाडा बाळापूर व उपबाजारपेठ बोल्डा येथे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या जागेसंदर्भात करोडोचा भ्रष्टाचार करून हडपण्यात आले आणि लिलाव परस्परच केल्यामुळे हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. त्यामुळे डोंगरकडा व लाख मेथा येथील जमिनीचा जाहीर प्रकटन निघेल त्याच दिवशी सर्वांना कळवण्यात यावे. डोंगरकडा व लाखमेथा येथील ग्रामपंचायत बोर्डावर लावण्यात यावे आणि सर्वांना जाहीर प्रकटन प्रती देण्यात याव्यात, जेणेकरून मागील मागीलप्रमाणे आर्थिक भ्रष्टाचार होणार नाही असे दिलेल्या निवेदनात सोपान उर्फ लक्ष्मणरावजी बोढारे यांनी म्हटले आहे. मुख्य संपादक Govind Deshmukh, G T V news, Maharashtra news.
Akhada Balapur कृषी उत्पन्न बाजार समिती यांनी मागील उपबाजारपेठ बोल्डा येथील भूखंडाचा गैररित्या लिलाव करून परस्पर आपले नातेवाईक व आपल्या संबंधित लोकांना विक्री केलेला आहे. त्याच प्रकारे डोंगरखडा येथील व लाखमेथा येथील हे भूखंड अशाच प्रकारे अनधिकृत विक्री करण्याच्या मार्गावर आहेत. हे कुठेतरी षडयंत्र यांचं थांबलं पाहिजे या हेतूने मी सोपान पाटील बोंढारे कालच कलेक्टर, उपनिबंधक, D D R, A R, पणन महासंघ यांना निवेदनाद्वारे कळवलं आहे. प्रशासनाने योग्य निर्णय घेऊन वेळीच यांना पावबंद करण्यात यावी ही तमाम जनतेची व माझी कळकळीची विनंती आहे व राहिलेलं जमीन शिल्लक ही शेतकऱ्याच्या उपयोगासाठी राहावी ही शासनाला कळकळीची विनंती करतो. जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.